एखादा जिंकायचा असतो ना कोणाला, तर आपण किती गोड बोलतो. त्या पद्धतीचं गोड आपल्या आज मंत्रीबाई बोलल्या आणि असं वाटलं की बस पूर्णपणे सुरुवातीपासूनच आपल्या बाजूने ती आहे. आतापर्यंत काय केलं ऐकूनच कळत नाही. आतापर्यंत का नाही, आम्ही सर्वांनी सांगितलं. चिंता का पडलेली आहे? चिंता याची पडलेली आहे की उद्या आचारसंहिता लागली आणि कॅबिनेट झाली नाही तर आमची फसगत होईल. आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ मिळणार नाही. मानधनवाढ तरी लगेच करा. तेव्हा तिने फोन केला वित्तमंत्र्यांच्या पीएनना की आम्हाला जसे दादा पहिल्यांदा मुंबईतील पहिली भेट आम्हाला पाहिजे. आणि मग गुरुवारी ते त्यांचे पीएन सांगितलं की दादा गुरुवारी येणार, पहिलीच भेट तुम्हाला मिळेल आणि सर्व तुम्ही अधिकाऱ्यांना सांगा की त्या ठिकाणी तयारीने राहावं. आता गंमत अशी की त्या समितीकडून इकडे येतोय पत्र प्रस्ताव, परंतु आता डायरेक्ट करायचं चाललेलं आहे. डायरेक्ट आता पण त्यांनी काहीच केलं नाही आणि आता डायरेक्ट तो प्रस्ताव होईल. आणि म्हणून या ठिकाणी काही ज्या गोष्टी आहेत, जरी त्या महिला पॉझिटिव्ह आपल्याला मंत्री महोदय बोलल्या असल्या तरी पण आपल्याला विचार करावा लागणार आहे की ही लढाई काही गोष्टीमध्ये आजच्या उद्याच्या कार्यक्रमामध्ये काही उद्या महिला येणारच आहेत, आता निघाल्या ट्रेनमध्ये. आणि म्हणून त्या ठिकाणी प्रामुख्यानं हा निर्णय काय कसं करायचं या संदर्भामध्ये एक आपली जे सात लोकांची जी कमिटी आहे ती बसाय निर्णय हे करेल आणि मात्र आपलं आंदोलन सुरू राहील असं आम्ही सांगून आलेलो आहोत.